भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने बदलापूर शहरात 15 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता भव्य मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. यंदाच्या मॅरेथॉनमध्ये तब्बल 12,000 लोकांनी नोंदणी केली आहे. ही मॅरेथॉन शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि वरुण वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केली जात असून गेली तब्बल 32 वर्ष ही परंपरा अविरत सुरू आहे. विशेष म्हणजे या मॅरेथॉनमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक धावपटूला स्मरणिका म्हणून टी शर्ट दिला जात आहे. विविध वयोगटांसाठी स्वतंत्र धावांचे गट ठेवण्यात आले असून विजेत्यांसाठी रोख बक्षिसे आणि सहभाग प्रमाणपत्रे देण्यात येणार आहेत. शहर स्वच्छ ठेवूया, आरोग्यासाठी धावूया, जास्तीत जास्त संख्येने ह्या मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हा, असे आवाहन शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी केले आहे.
गेल्या 32 वर्षापासून शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून जशी ठाण्याची महापौर वर्षा मॅरेथॉन माननीय सतीशजी प्रधान साहेब यांनी चालू केलेली होती आणि त्यानंतर आम्ही बदलापूर शहरामध्ये तत्कालीन शहरप्रमुख सुरेशजी गुरव यांनी ही स्पर्धा चालू केलेली होती आणि त्याच्यानंतर 2005 सालापासून मी शहर प्रमुख झालो. त्या दिवसापासून कोरोनाचे 2 वर्ष सोडले तर सातत्याने 23 वर्ष ही माझ्या आयोजनाखाली ही स्पर्धा आम्ही आयोजित करतो. या स्पर्धेमध्ये प्रत्येक वर्षी जास्तीत जास्त स्पर्धक भाग घेत असतात. गेल्या वर्षी 9,500 विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला होता आणि यावर्षी कमीत कमी आजच्या दिवसापर्यंत 12,000 विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन झालेले आहे. कारण ही स्पर्धा 11 गटामध्ये आम्ही ठेवलेली आहे आणि 11 गटामध्ये महिला, पुरुष हे 2 खुले गट आणि ज्येष्ठ नागरिक हे 3 गट सोडले तर बाकी ही स्पर्धा शालेय विद्यार्थ्यांसाठी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला असो. 102 शाळांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आणि या स्पर्धेची उत्सुकता सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये असते की बदलापूरचे वर्षा मॅरेथॉन कधी चालू होते, कधी येते. नक्कीच या स्पर्धेला सराव तुम्ही बघत असाल, रस्त्या रस्त्याने सकाळी आणि संध्याकाळी सर्व विद्यार्थी सराव करत असतात. प्रत्येक विद्यार्थ्याला या स्पर्धेमध्ये जे जे सहभाग घेतात त्या प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही शिवसेना शहर शाखेतर्फे आणि वामन म्हात्रे फाउंडेशनतर्फे एक एक टी शर्ट देतो, जेणेकरून त्यांचा स्पर्धेमध्ये अजून धावण्याचा उत्साह वाढावा. यासाठी ही स्पर्धा आम्ही व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी 55 ट्रॅफिक चे जे पदाधिकारी असतात त्यांची नेमणूक केलेले, विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची इजा पोचू नये म्हणून 4 ॲम्ब्युलन्स, त्या ठिकाणी 2 डॉक्टरांचे पथक, तसेच 200 पायलट आणि कमीत कमी 150 क्रीडा शिक्षक ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी काम करत आहे. नक्कीच मी बदलापूरच्या सर्व स्पर्धकांना, या स्पर्धेमध्ये सहभागी घेतलेल्या सर्व स्पर्धकांना शुभेच्छा देतो आणि या बदलापूरच्या सर्व नागरिकांना सुद्धा आव्हान करेन की आपण सर्वांनी सर्व बदलापूरच्या मुख्य रस्त्यावरनं ही स्पर्धा सुटणार आहे, तरी सर्वांनी स्पर्धकांना प्रोत्साहन देण्यासाठी रस्त्या रस्त्यावर सकाळी 10 ते 12 पर्यंत उभं राहून त्या सर्व स्पर्धकांचं स्वागत करायचं आहे, जेणेकरून बदलापूरचं नाव या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये, पूर्ण जगामध्ये होईल. कारण की ही स्पर्धा आम्ही ज्या दिवसापासून आयोजित केलेली आहे या स्पर्धेतनं बरेचसे खेळाडू निर्माण झालेले आहेत आणि खेळाडू निर्माण होऊन बदलापूर शहराचं नाव हे देश देशाच्या बाहेर आणि या मुंबई रिजनमध्ये करतात. त्याचंच एक तुम्हाला जिवंत उदाहरण सांगेन की बदलापूर शहरातल्या या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या बऱ्याचशा विद्यार्थी या खो खो स्पर्धेमध्ये आपल्या स्टेट लेवलला खेळतात, देशपातळीवर खेळतात. आता सुद्धा जे नेपाळी जे या एक स्पर्धा झाली त्या स्पर्धेमध्ये एका विद्यार्थीला 2.5 कोटी रुपयाचं पारितोषिक त्यांनी ते पारितोषिक पूर्ण जो कप होता तो आपल्या भारत देशाला जिंकून दिलेला आहे. तसंच महाराष्ट्र राज्याच्या जेवढ्या जेवढ्या स्पर्धा होतात त्या स्पर्धेमध्ये सुद्धा बदलापूरच्या 3 विद्यार्थ्यांनी खेळून त्यांनी सुद्धा महाराष्ट्र शासनाला भरपूर पदकं मिळवून दिलेले आहेत. तर अशा या विद्यार्थ्यांनी 10-12 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेतनं घडलेल्या आहेत. तर नक्कीच या स्पर्धेमध्ये सुद्धा जे भाग घेतलेले जे विद्यार्थी आहेत नक्कीच चांगले खेळाडू या बदलापूर शहरामध्ये निर्माण होतील, म्हणून त्यांना प्रोत्साहित देण्यासाठी ही स्पर्धा आम्ही शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून भरवत असतो.
पारितोषिक आणि किती एकंदरीत विद्यार्थी असतील संख्या?
आता कमीत कमी 12,000 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला जो गट क्रमांक 1 आहे त्यासाठी प्रत्येक प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याला 1,000 रुपये, 751 रुपये, दुसरं तिसरं 501, तसं असं विविध गटामध्ये जे खुला गट आहे त्यांना 10,000 रुपये पहिलं पारितोषिक, 5,000 रुपये दुसरं पारितोषिक, 4,000 रुपये तिसरं, 3,000 रुपये चौथं आणि 2,001 रुपये असं पाचवं, असे विविध प्राइजेस आम्ही या स्पर्धेनिमित्त रोख प्राइजेस आणि ट्रॉफी त्या विद्यार्थ्यांना ठेवलेली. बदलापूर शहराची लोकसंख्या तुम्ही बघत असाल की 14-15% हा पॉप्युलेशन ग्रोथ आहे, म्हणून तेवढी विद्यार्थी प्रत्येक गेल्या वर्षी 9,500 विद्यार्थी होते, यावर्षी 12,500 विद्यार्थ्यांच्या वर या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला तुम्हाला गर्दी त्या दिवशी दिसेलच.